JM Vishesh मधला आजचा दुसरा विषय आहे पावसाळी अधिवेशनामध्ये घडलेल्या एका महत्त्वपूर्ण घटनेसंदर्भात. तर गुरुवारपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं आणि पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस गाजला. याचं कारण ठरलेलं आहे फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची लिफ्टमधली भेट. तर काय घडलं आज एकूणच या विधी विधानभवनाच्या परिसरात पाहूयात. तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकमेकांचे कट्टर शत्रू असलेले दोन नेते उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस आज चक्क एकत्र दिसले लिफ्टने प्रवास करताना. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये चर्चांना एकच उधाण आलंय. योगायोगाने अनौपचारिक भेट होती, पण एक चांगली गोष्ट झाली, भिंतीला कान असतात, लिफ्टला कान नसतात. त्यामुळे यापुढे गुप्त बैठका लिफ्टमध्येच घेऊ असा मिश्किल टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला. तर गुरुवारी सकाळी उद्धव ठाकरे अधिवेशनाला पोहोचले. विधानभवनाकडे जाण्यासाठी ते लिफ्ट जवळ आले आणि त्याच ठिकाणी आधीच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उभे होते. मग काय, उद्धव ठाकरे हे सुद्धा लिफ्टची वाट पाहत त्यांच्याच बाजूला उभे राहिले. उद्धव ठाकरे आता शेजारी उभे असल्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये संवाद सुरू झाला. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये तीन मिनिटांची विधान तीन मिनिटांची विधानभवनात लिफ्ट समोर आली आणि भेट झाली. एवढंच नाही तर लिफ्ट बाहेर दोन्ही नेत्यांचा अडीच मिनिटं एकमेकांशी संवाद झाला. विधानसभा निवडणुकीत तीन महिन्यांवर आलेल्या आहेत आणि महायुती आणि महाविकास आघाडीतलं जागा वाटप अजूनही व्हायचंय. लोकसभेत भाजपाला अपेक्षित यश मिळालं नाही आणि या सर्वच गोष्टींच्या पार्श्वभूमीवर योगायोगानं झालेल्या या भेटीला प्रचंड महत्त्व आलेलं आहे. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासंदर्भात ताठर भूमिका घेतली. तसेच भाजपासोबतची युती तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी तयार करून सरकार स्थापन केलं. मात्र पुढे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत बंड घडवून आणत भाजपाने हे सरकार पाडलं होतं आणि या सर्व घडामोडींमुळे उद्धव आणि भाजपा नेत्यांमध्ये कटुता निर्माण झाली. मात्र आता लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये केंद्रातील सत्ताधारी भाजपाचं बहुमत हुकल्याने अनेक समीकरणं बदलली आहेत. तसेच या निकालाचे पडसाद महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवरही पडण्याची शक्यता आहे. दरम्यान भाजपा उद्धव ठाकरेंशी असलेली जुनी कटुता विसरून नव्याने मैत्री करण्याच्या प्रयत्नात असल्याचे दावे प्रतिदावे होत आहेत आणि आज म्हणजे गुरुवारी झालेल्या ठाकरे आणि फडणवीस यांच्यातील भेटीमुळे, लिफ्ट जवळ झालेल्या या भेटीमुळे आणि योगायोगाने झालेल्या या भेटीमुळे या चर्चांना आणखीनच उधाण आलंय.
तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये आज गुरुवारी योगायोगाने भेट झाली, मात्र हे काही पहिल्यांदा घडत नाहीये. याआधी सुद्धा तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवबाठाचे उद्धव ठाकरे हे विधान भवनात एकत्र आले. हीच दृश्य आपण बघतोय. साधारण एक वर्षभरापूर्वीची ही दृश्य आहेत. तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी विधान भवनामध्ये हे दोन्ही नेते एकत्र आले होते. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र आले. त्यांनी हसत हसत एकमेकांना हस्तांदोलन केलं, काही गोष्टींवर चर्चा केली, दोघंही हसत खेळत आतमध्ये आले आणि तेव्हा सुद्धा अशाच चर्चांना उधाण आलं होतं. एकमेकांशी येऊन बोलताना त्यांनी अभिवादन केलं आणि तेव्हा सुद्धा आश्चर्याचा धक्का सर्वांनाच बसला होता. आणि त्यानंतर आजचं दृश्य तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवबाठाचे शिवबाठाचे उद्धव ठाकरे हे एकत्र आले होते. आणि आजचं दृश्य सुद्धा आपण बाजूला बघतोय. साधारण एक वर्ष आणि तीन महिन्याचा हा कालावधी आहे. दोन तेच नेते, परिसरही तोच, विधान भवनाचाच परिसर आणि दोन्ही नेत्यांची अशीच एकत्र एंट्री आणि दोन्ही नेते एकमेकांसमोर आल्यानंतर मात्र हसतायत. एकमेकांविरोधात जेव्हा सभा घेतात त्यावेळेस आरोप प्रत्यारोप सुरू असतात, मात्र विधिमंडळा परिसरामध्ये दोन्ही वेळेस हा जो टायमिंग जुळून आलेला आहे त्यावरून राजकीय चर्चांना उधाण आलंय. तर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी लिफ्टमधून एकत्र प्रवास केला, यावर आता राजकीय प्रतिक्रियाही उमटलेल्या आहेत. शिंदे आणि उद्धव एका ताटात जेवले तरीही नवल नाही असं म्हणत शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
शिवसेनेचे प्रवक्ते संजयजी शिरसाट आपल्यासोबत आहेत. सर, आज लिफ्टमध्ये उद्धव ठाकरे आणि अ, देवेंद्र फडणवीस एकत्र गेलेले पाहायला मिळत आहेत. उद्धव ठाकरे यांनी सूचक वक्तव्य केले, लिफ्टच्या बाहेर असणाऱ्यांनी वि- विचार करा.
तुम्ही लिफ्टमध्ये आला हेच आमच्यासाठी थोडं चांगली सिग्नल चांगला आहे आणि राजकारणामध्ये असंच असावं. उद्या लिफ्टमध्ये आतमध्ये जरी तुम्ही गळा भेट घेतली असेल, बाहेर सुद्धा गळा भेट घ्यायचा तयारीत राहिलं पाहिजे. राजकीय वय- आपले मतभेद काही असेल, राजकीय म- आपले भूमिका वेगळ्या असतील, परंतु याचा अर्थ आम्ही एकमेकाचे दुश्मन नाहीत हे जर एवढं जरी आपल्या लक्षात आलं तर मला वाटतं काही फरक पडत नाही.
चंद्रकांत पाटील यांनी चॉकलेट दिलेलं आहे उद्धव ठाकरे यांना, हे चॉकलेट विधानसभेसाठी होतं?
नाही, त्यांना त्यांना चॉकलेट द्यायचं तर चंद्रकांत दादा कुणाला काय देतील? मला वाटतं देवेंद्र फडणवीसांनी त्यांना दिलेलं चॉकलेट त्यांनी ते दुसऱ्याला भरवलंय.
उद- उद्धव ठाकरे अ, उद्धव ठाकरे यां- यांनी ज्याप्रमाणे अ, फडणवीस यांच्यासोबत लिफ्ट शेअर केली त्याप्रमाणे एकनाथ शिंदेसोबत लिफ्ट शेअर केली तर?
काही आश्चर्य वाटण्यासारखं नाही ना. ही संस्कृती महाराष्ट्राची आहे. लिफ्ट शेअरिंग काय, एका ताटात बसून जेवलं पाहिजे हे आमची भूमिका आहे. आम्हाला काय त्यात वाईट वाटत नाही आणि वाटू पण नाहीये. कसली दुश्मनी? शिवसेना प्रमुखांना सांगायचे की तुमचे मतभेद असू द्या, मनभेद ना- असता कामा नये. आणि म्हणून त्या त्या बा- पद्धतीने शिवसेना प्रमुख शरद पवारांना एवढ्या शिव्या द्यायचे, परंतु महिन्यातून एकदा शरद पवार त्यांच्या घरी जेवायचे, हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे.
मत मतभेद असावेत पण मनभेद असू नये अशी प्रतिक्रिया जी आहे ती संजय शिरसाट यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बरटसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, विधान भवन, मुंबई.
तर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या एकत्र लिफ्ट प्रवासासंदर्भात सुषमा अंधारे काय म्हणतायत ऐकूयात.
आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब. राहिला प्रश्न, त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना. योगायोगाने लिफ्ट आपल्याकडे नाही आहेत पाच पन्नास, तर एका लिफ्ट मधनं ते गेले याचा अर्थ काय? लगेचच उद्या जर आम्ही एखाद्या लिफ्ट मधनं इथल्या एखाद्या भाजपच्या नेत्यासोबत गेलो याचा अर्थ सुषमा अंधारेचे काय भाजपमध्ये प्रवेश करून मोकळे होते?
तर गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय भूकंपाचे धक्के सहन करणाऱ्या सर्वसामान्यांनी विधिमंडळातील मैत्रीपूर्ण वातावरण गुरुवारी पाहिलं. लिफ्टमध्ये उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस अचानक भेटले. लिफ्टमधून बाहेर आल्यानंतर या भेटीबाबत उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया देणं टाळलं. मात्र पत्रकार परिषदेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाष्य केलं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस आणि माझा लिफ्टमधला प्रवास हा अगदी योगायोग असल्याचं ते म्हणाले. दरम्यान फडणवीसांसोबत लिफ्टमधल्या प्रवासासंदर्भात बोलताना ते असंही म्हणाले की लिफ्ट प्रवास हा योगायोग नव्हता आणि लिफ्टला कान नसतात, त्यामुळे यापुढे गुप्त बैठका तिथेच घेऊ असा मिश्किल टोलाही त्यांनी लगावला. पाहूयात.
लिफ्टमध्ये मी आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होतो. अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं आहे ना, नाना करते प्यार, म्हणजे त्यांचा पाटोळेंशी काही संबंध नाही. <laughs> नाना करते प्यार म्हणून तुम्हीच हे कर बैठे असं काही नाही आहे. ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती. आणि म्हटलं तर असं म्हणा, मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला कान असतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात, त्याच्यामुळे तुम्ही एक चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टमध्येच करू.
तर या संदर्भात आता मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रियाही समोर आलेली आहे. ते जरी लिफ्टमध्ये आले असले तरी ते लिफ्ट सहाव्या माळ्यावर, जिकडे मुख्यमंत्र्यांचं कार्यालय आहे, त्या माळ्यावर जात नाही असा खोचक टोला मुख्यमंत्र्यांनी लगावलाय. पाहूयात.
कोणी लिफ्ट मागितली तरी ते सहाव्या मजल्यापर्यंत ती लिफ्ट काय पोचू शकणार नाही. आणि दोन हजार दोन वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे काँग्रेसच्या लिफ्टमध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो.
तर या संदर्भात भाजपा नेता प्रवीण दरेकर यांचीही प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
कोणीतरी असं सांगितलं की आपण दोघं एकत्रित आहात, बरं वाटतं. तर उद्धवजी म्हणाले की ह्याला पहिलं बाहेर काढा. तर मी बोललो तुमचं अजून समाधान झालं नाही. बोललो माझी बाहेर जायची तयारी आहे, होत आहे का एकत्र? बोललो, बोलता तसं करा. तर त्यानंतर थोडासा हास्य विनोद झाला, आम्ही लिफ्टमधनं बाहेर आलो. पण उद्धवजी विरोधी दिशेला गेले, आम्ही सत्तेच्या दिशेला गेलो.